की हा बदल फक्त वरवरचा नाहीये, म्हणजे केवळ दिसण्यापुरता किंवा एखाद्या गोष्टीपुरता नाही. यात आतून आणि बाहेरून दोन्ही.
नमस्कार. एका अशा विषय जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याशी जोडलेला आहे, व्यक्तिमत्व विकास. म्हणजे एक सामान्य व्यक्ती स्वतःला जास्त अपडेटेड, जास्त आत्मविश्वासू आणि स्मार्ट कसं बनवू शकते. आपल्याला मिळालेल्या एका माहितीच्या आधारावर संपूर्ण व्यक्तिमत्व विकास, एक आदर्श दिनचर्या आपण आज हे समजून घेणार आहोत. तर मूळ कल्पना आहे एका साध्या व्यक्तीपासून ते एका अपडेटेड, आत्मविश्वासू, स्मार्ट व्यक्तीपर्यंत हा प्रवास कसा असतो. चला बघूया.
हो, नक्कीच. आणि ह्या माहितीतलं सगळ्यात महत्वाचं काय आहे ना, की हा बदल फक्त वरवरचा नाहीये, म्हणजे केवळ दिसण्यापुरता किंवा एखाद्या गोष्टीपुरता नाही. यात आतून आणि बाहेरून दोन्ही बदल महत्वाचे मानले आहेत.
हम्म
एक संपूर्ण विचार आहे हा, होलिस्टिक अप्रोच म्हणूया त्याला.
हम्म हे महत्वाचं आहे, कारण अनेकदा आपलं लक्ष फक्त बाह्य गोष्टींवर जातं. तर या माहितीनुसार पहिली पायरी आहे व्यक्तिमत्व सुधारणा. यात काही गोष्टी सांगितल्या आहेत: चांगलं ऐकणं, सतत काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा ठेवणं म्हणजे जिज्ञासू असणं, वागण्यात एक सुसंस्कृतपणा आणि अर्थातच आत्मविश्वासाने बोलणं. पण हे चांगला श्रोता बनणं म्हणजे काय? फक्त ऐकलं की झालं?
नाही नाही, तेवढं सोपं नाहीये. म्हणजे चांगला श्रोता म्हणजे समोरच्याचं बोलणं फक्त कानाने नाही, तर मनाने ऐकणं. ते काय म्हणतायत हे समजून घेणं, त्यांच्या भावना लक्षात घेणं आणि आपण लक्ष देतोय हे त्यांना आपल्या वागण्यातून दाखवणं. ही एक कलाच आहे. आणि जिज्ञासा, ती तर आपल्याला सतत शिकायला आणि अपडेटेड राहायला मदत करते. आजकाल ते खूप गरजेचं आहे, नाही का?
अगदी. पण हा जो सुसंस्कृतपणा आणायचा आहे वागणुकीत, तो जरा म्हणजे आजकालच्या जगात कसा बघायचा? काहींना हे थोडं जुनं वाटू शकतं.
हम्म, बरोबर आहे मुद्दा. पण सुसंस्कृतपणा म्हणजे काय आहे ना, की फक्त औपचारिक किंवा कडक वागणं नाही. याचा अर्थ आहे इतरांशी आदराने वागणं, त्यांचं मत ऐकून घेणं, सौजन्य ठेवणं. ही एक प्रकारची सामाजिक हुशारी आहे, सोशल इंटेलिजन्स. त्याने संबंध चांगले राहतात. आणि राहिला प्रश्न आत्मविश्वासाने बोलण्याचा, तो तर तुमच्या विचारांच्या स्पष्टतेतून येतो, ज्ञानामुळे येतो. ही चारी मुद्दे, ऐकणं, जिज्ञासा, सुसंस्कृतपणा आणि आत्मविश्वास, एकमेकांना जोडलेले आहेत.
अच्छा, म्हणजे हे झाले आतले गुण.
हम्म.
पण आपण सुरुवातीला म्हटलं तसं बाहेरचे पैलू पण महत्वाचे. इथे मग शारीरिक ठेवण आणि हावभाव येतात, म्हणजे बॉडी लँग्वेज. यात म्हटलंय की सरळ उभं राहा, चालण्याची पद्धत सुधारा, हातवारे नैसर्गिक असू द्या आणि बोलताना डोळ्यात बघून बोला, आय कॉन्टॅक्ट. ही बॉडी लँग्वेज इतकी का महत्वाची असते?
कारण आपली देहबोली, म्हणजे आपण कसे उभे आहोत, कसे चालतो, हातवारे कसे करतो, हे शब्दांशिवायच खूप काही सांगून जातं.
हो, ताठ उभं राहणं किंवा खांदे मागे टाकून चालणं हे फक्त दिसायला चांगलं नाही, ते आत्मविश्वास दाखवतं. समोरच्यावर नकळत त्याचा परिणाम होतो आणि नैसर्गिक हातवारे बोलण्याला जोर देतात.
पण हे नैसर्गिक हातवारे म्हणजे काय? म्हणजे जाणीवपूर्वक करायला गेलो तर ते खोटं वाटू शकतं ना?
अगदी बरोबर. नैसर्गिक म्हणजे जे तुमच्या स्वभावाला आणि बोलण्याच्या फ्लोला साजेसं असेल. हे सरावाने येतं.
हम्म.
सुरुवातीला कदाचित थोडा अवघड वाटेल, पण जसं जसं तुमच्या बोलण्यावरचा विश्वास वाढेल तसे हातवारे आपोआप सहज होतात. आणि डोळ्यात डोळे घालून बोलणं, त्यांना प्रामाणिकपणा वाटतो, समोरच्याला आदर दिल्यासारखं वाटतं.
हम्म.
आणि गंमत म्हणजे आपली बॉडी लँग्वेज आपल्या मनावर पण परिणाम करते. म्हणजे जेव्हा आपण आत्मविश्वासाने उभे राहतो तेव्हा आपल्याला आतून खरंच जास्त Confident वाटतं.
अरे वा, म्हणजे हा दुहेरी फायदा आहे, स्वतःसाठी पण आणि इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी पण. हे इंटरेस्टिंग आहे. आता तिसरा मुद्दा, भाषा आणि संवाद कौशल्य. यात शब्दसंपदा वाढवणं, स्पष्ट उच्चार, आवाजाचा योग्य टोन आणि प्रभावी कथन कौशल्य, म्हणजे गोष्ट सांगण्याची कला. शब्दांची ताकद तर आहेच, पण ही कौशल्य कशी मिळवायची?
भाषा आणि संवाद हे तर व्यक्तिमत्वाचं काय म्हणतात त्याला केंद्रच आहे. चांगली शब्दसंपदा म्हणजे फक्त कठीण शब्द पाठ करणं नाही, तर आपल्या भावना, आपले विचार नेमकेपणाने सांगण्यासाठी योग्य शब्द निवडता येणं. हे कसं होतं? तर वाचनांनी, नवीन शब्द शिकून आणि महत्वाचं म्हणजे ते बोलण्यात वापरून. स्पष्ट उच्चार असतील तर तुम्ही काय म्हणताय हे समोरच्याला नीट कळतं, गैरसमज टळतात. आणि आवाजाचा टोन म्हणजे आवाजातले चढ उतार, भावना याने बोलणं जिवंत वाटतं, तर कंटाळा येतो ऐकायला.
हम्म, ते खरंय. आणि हे कथन कौशल्य, नरेटिव्ह स्किल, त्याचा काय उपयोग?
कथन कौशल्य म्हणजे काय, तर कोणतीही माहिती किंवा मुद्दा एका गोष्टीसारखा सांगता येणं. फक्त फॅक्ट सांगण्याऐवजी गोष्ट सांगितली की ती जास्त लक्षात राहते, जास्त परिणामकारक ठरते. मग ते ऑफिसचं प्रेझेंटेशन असो किंवा मित्रांशी गप्पा. प्रभावी संवाद साधता आला की नेतृत्व क्षमता वाढते, नातेसंबंध सुधारतात, कामात यश मिळतं. हे सगळीकडेच उपयोगी आहे.
नक्कीच. म्हणजे व्यक्तिमत्व, देहबोली आणि संवाद हे तीन बेसिक झाले. आता येऊया त्या माहितीतील सगळ्यात सविस्तर भागाकडे, एक आदर्श दैनंदिन दिनचर्या. यात सकाळ, दुपार, रात्र अशा भागांमध्ये सवयी सांगितल्या आहेत. सुरुवात सकाळपासून, ल साधारण साडेपाच ते साडेसहा. मग दहा वीस मिनिटं स्ट्रेचिंग किंवा हलका व्यायाम, पाच मिनिटं ध्यान किंवा श्वासाचे व्यायाम आणि काहीतरी प्रेरणादायी वाचणं किंवा ऐकणं. बापरे, हे सगळं एका सकाळी? थोडं जास्त नाही वाटत?
हो, सुरुवातीला वाटू शकतं. एकदम सगळं सुरू करायचं म्हटलं तर कठीणच आहे. पण या मागचा उद्देश काय आहे, तर दिवसाची सुरुवात शांतपणे आणि उत्साहाने करणं. लवकर उठल्याने स्वतःसाठी वेळ मिळतो, गडबड नसते. हलका व्यायाम शरीराला जागं करतो, तर ध्यान किंवा श्वासाचे व्यायाम मनाला शांत करतात.
फोकस वाढतो आणि दिवसाची सुरुवातच जर पॉझिटिव्ह विचारांनी झाली तर त्याचा इफेक्ट पूर्ण दिवसावर राहतो. महत्वाचं हे की एकदम नाही, हळूहळू एक एक सवय लावून घेता येते.
अच्छा, म्हणजे एकदम बदल नाही करायचा, हळूहळू.
ठीक आहे, मग दिवसभरासाठी काय टिप्स आहेत?
नीटनेटके कपडे, स्वच्छ बूट, हलकासा सुवास, दिवसाची तीन मुख्य कामं ठरवणं, पुरेसं पाणी पिणं आणि हेल्दी खाणं. यातलं हे कामांचं नियोजन कसं मदत करतं?
दिवसाची तीन मुख्य कामं ठरवणं हे फक्त कामं पूर्ण करण्यासाठी नाही. त्याने काय होतं ना की आपल्या डोक्यात स्पष्टता येते. आज नक्की काय करायचंय हे माहीत असतं. मग उगाच गोंधळ होत नाही. लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. बाकी गोष्टी नीटनेटकेपणा, स्वच्छता, आहार, पाणी ह्या सेल्फ केअरचा भाग आहेत. आपण स्वतःची काळजी घेतली की आपला आत्मविश्वास आपोआप वाढतो. आपण जास्त कार्यक्षम होतो. हा अपडेटेड आणि स्मार्ट दिसण्याचा आणि असण्याचा महत्वाचा भाग आहे.
बरोबर. आणि मग संध्याकाळ किंवा रात्रीसाठी काय आहे? तीस मिनिटं चालणं किंवा व्यायाम सकाळच्या व्यतिरिक्त. दिवसाचं सिंहावलोकन करणं, म्हणजे जर्नल लिहिण्यासारखं काहीतरी. एखादं नवीन कौशल्य शिकणं, जसं भाषा, टेक्नॉलॉजी, पब्लिक स्पीकिंग. आणि झोपण्यापूर्वी स्क्रीन कमी वापरून सात ते आठ तास झोप घेणं. यात नवीन कौशल्य शिकण्यावर इतका भर का दिलाय?
कारण नवीन कौशल्य शिकणं हे थेट अद्ययावत राहण्याशी जोडलेलं आहे. आपलं जग किती वेगाने बदलतंय, बरोबर? नवीन गोष्टी शिकल्याने आपला मेंदू चालू राहतो, त्याला आव्हान मिळतं. मग ते कोणतंही स्किल असो, नवी भाषा, नवं सॉफ्टवेअर, अगदी स्वयंपाक शिकणं सुद्धा. याने फक्त ज्ञान नाही वाढत, तर आपली प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता वाढते. आपण जास्त स्मार्ट होतो. दिवसाचं सिंहावलोकन किंवा जर्नल लिहिणं हे आत्मपरीक्षणासाठी छान आहे. काय चुकलं, काय बरोबर झालं हे कळतं. आणि पुरेशी झोप, हं, त्याशिवाय तर काहीच नाही. शरीर आणि मन दोन्हीसाठी ती अत्यावश्यक आहे.
हां, म्हणजे ही पूर्ण दिनचर्या बघितली की लक्षात येतंय की यात शारीरिक आरोग्य, मानसिक शांतता, कामावर लक्ष, स्वतःची काळजी, बौद्धिक वाढ आणि पुरेशी विश्रांती या सगळ्याचा बॅलन्स साधायचा प्रयत्न आहे. हे खरंच एका आदर्श चित्रासारखं वाटतंय.
बरोबर. हे एक आदर्श मॉडेल आहे, एक आराखडा आहे. यातला प्रत्येक घटक दुसऱ्याला मदत करतो. व्यायामाने ऊर्जा, ध्यानाने शांतता, नियोजनाने फोकस, नवीन स्किल्समुळे ग्रोथ, झोपेने रिकव्हरी. पण इथे सगळ्यात महत्वाचा शब्द आहे सातत्य, कन्सिस्टन्सी. अशा रुटीनमुळे एक शिस्त लागते आणि ही शिस्त फक्त सवय नसते, ती आत्मविश्वास वाढवते. कारण जेव्हा आपण ठरवलेल्या गोष्टी रोज करतो तेव्हा स्वतःवरचा विश्वास वाढतो. यात सांगितलेल्या गोष्टी, जसं जर्नल लिहिणं किंवा नवीन स्किल शिकणं, या थेट अपडेटेड, आत्मविश्वासी, स्मार्ट बनण्याच्या ध्येयाशी जोडलेल्या आहेत. हा छोट्या छोट्या सवयींचा एकत्रित परिणाम असतो जो शेवटी मोठा बदल घडवतो.
खरंच, हे सगळे तुकडे एकत्र जोडले की त्यांचं महत्त्व कळतं.
तर आज आपण व्यक्तिमत्व सुधारणा, शारीरिक ठेवण, संवाद कौशल्य आणि एक आदर्श दिनचर्या या चार मुख्य मुद्द्यांवर बोललो. या माहितीचा उद्देश दिसतोय की एका व्यक्तीच्या संपूर्ण विकासासाठी एक दिशा मिळावी, एक रोडमॅप मिळावा. तर मग आपण फायनली काय म्हणू शकतो याबद्दल?
म्हणू शकतो की अपडेटेड, आत्मविश्वासी आणि स्मार्ट बनणं हा एक प्रवास आहे, एका रात्रीत होणारी गोष्ट नाही. आणि हा प्रवास एकात्मिक आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत, आतल्या पण आणि बाहेरच्या पण. ही माहिती आपल्याला एक चांगला मार्ग दाखवते, एक स्ट्रक्चर देते. यातले सगळे मुद्दे महत्वाचे आहेत आणि एकमेकांना जोडलेले आहेत. पण सगळ्यात महत्वाचं हे लक्षात ठेवायला हवं की फक्त माहिती असून उपयोग नाही. खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा आपण या गोष्टी सातत्याने करतो आणि त्यांना आपल्या गरजेनुसार थोडा बदलून घेतो, आपल्या लाईफस्टाईलमध्ये बसवतो. प्रत्येकासाठी हा प्रवास थोडा वेगळा असू शकतो.
अगदी सहमत आहे. हा प्रवास प्रत्येकाने स्वतःच्या गतीने आणि पद्धतीने करायचा आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय या सगळ्या चर्चेतून, की जर या आदर्श दिनचर्येतील कोणतीही एक गोष्ट वगळली तर त्याचा व्यक्तिमत्व विकासावर सगळ्यात जास्त नकारात्मक परिणाम कशामुळे होऊ शकतो आणि का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.